अनेक भागात वादळी वारा व गारपिटीमुळे माळीपुरा दशरथ नगर परिसरातील शेतकरी, शेतमजूर यांच्या घरांच्या झालेल्या पडझड व नुकसानीचा शासनाने तत्काळ सर्वे करून मदत उपलब्ध करून द्यावी, माजी नगरसेवक पुरुषोत्तम हाडोळे यांची शासनाकडे मागणी. शेगाव शहर व परिसरात मंगळवार तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी प्रचंड गारपीट व वादळी वारा झाल्याने अचानक झालेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेकांचे घरावर झाडे कोसळून अनेकांची घरांची पडझड झाली व प्रचंड नुकसान झाले, तर अनेकांच्या घरावरील टिनांची सुद्धा नुकसान झाल्याने अनेक ठिकाणी नागरिकांच्या सांसारिक वस्तूचे सुद्धा नुकसान झाले. जनावरांसाठी साठवून ठेवलेला चारासुद्धा ओला झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीचा शासनाने तत्काळ सर्वे करावा व नुकसानग्रस्त शेतकरी, शेतमजूर व रहिवाशांना तत्काळ मदत उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी शेगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम हाडोळे यांनी शासनाकडे केली आहे. सांगा.
नमस्कार, मी पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे. श्री प्रमोद अ, ग- श्री गजानन जवळकर, दसरानगर शेगाव यांच्या घरावरचे जे टीन आहेत ते वादळी वाऱ्यामुळे आज दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान जे वादळी वारा व गारपीट झाली त्याच्यात त्यांच्या घरावरचे टीन उडून गेले आणि घरातील टी व्ही व अ, कपाटासह काच फुटून घरातील इतर साहित्याचं पूर्ण ध जीवनावश्यक धान्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यांचं टीनपत्रे उडून गेल्यामुळे त्यांच्या गुरांचा चारा वगैरे जो आहे तो ओला झालेला आहे आणि त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि नेहमीच या परिसरात अ, पाणी साचत असल्यामुळे डेंग्यूचा सुद्धा या कुटुंबाला त्रास होत आहे. तरी शासनाने नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत त्यांना त्यांचं जे क टी व्ही व इतर साहित्याचं जे जवळपास तीस ते चाळीस हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे, तर शासनामार्फत त्यांना त्वरित मदत देण्यात यावी ही विनंती.